जय शिवराय, जय आगरी कोली. मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी नवीन ब्लॉग घेऊन आलोय आणि आजचा ब्लॉग जो असणार आहे तो आपला जंगलात जाऊन जांभळं आंबे खाण्याचा असणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, पुढे गेल्यावर आपण भेटू. मित्रांनो पाहू शकता गावाच्या बाहेर आलोय, आंबे जांभळे पिकल्यात, आता जंगलामध्ये आलोय. भरपूर असे झाडं वगैरे आहेत इथे पाहू शकता हा, आणि खाली आमचा गाव आहे आणि इकडे देखील भरपूर झाडे आहे. बघा मित्रांनो, आमच्या इथे भरपूर असा जंगल देखील आहे, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल. आणि इकडे जांभळं वगैरे खातात. रामदासचा लहान मुलगा देखील आलेला आहे आणि माझ्या हातात पाहू शकता तुम्ही आंबे वगैरे भेटलेत, तर जांभळं देखील पिकलेली भेटलेत का बघू आपण, मस्त एन्जॉय करू खाय खाण्याची. विश्वास किती भेटलेत रे जांभळं, किती भेटलेत आपल्याला
हे बघा.
पिशवीमध्ये? हातामध्ये काढ ना. मित्रांनो भरपूर अशी चांगली चांगली जांभळं भेटलेली आहेत आपल्याला आणि भरपूर पडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
काही उलटलेले आहेत का आता उलावली.
बघा इथे भरपूर जांभळं आलेत. मित्रांनो बघा जांभळं खायला आलोय, चांगली अशी जांभळं भेटलेली आहेत आणि मस्त लागतात जांभळं ही खायला. आणि आंबे देखील भेटलेले आहेत पण थोडेच भेटलेत आपल्याला. पाहू शकता व्ह्यू एकदम चांगला असा व्ह्यू आहे इथे, बघा तुम्ही. भरपूर असा जंगल देखील आहे आणि बाजूला आपला रस्ता देखील आहे. विश्वास आहे, रामदास आहे, भास्कर आहे आणि रामदासचा मुलगा देखील आलेला आहे जांभळं खाण्यासाठी खास. जंगलामध्ये मित्रांनो आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता जांभळं, करवंद आणि आंबे आता भरपूरच भेटतीलच आपल्याला, कारण की आता सीझन चालू झालेले आहे. रामदास काय मग जांभळं खायला आलाच?
हो, भरपूर इच्छा झाली खायची जांभळं, म्हणून खायला आलो.
विश्वासनी भरपूर अशी जांभळं जमा केलेली आहेत, भास्कर देखील खातोय आणि आपल्या गाड्या देखील तिथे लावलेल्या आहेत, पाहू शकता मित्रांनो. झाड असं भरपूर मोठं आहे तिथे. त्या आंबे काय भेटलेच ना आपल्याला यार. हा आंबे पिकलेत पण पडलेच नाही खाली. एक पडलाय खाली, बघू मित्रांनो पिकलेला आहे का आंबा आपल्याला, दिसत असेल तुम्हाला. हा बघा आत्ताच पडलाय ताजा आंबा. फायनली एक पिकलेला आंबा भेटला विश्वासला. विश्वास बघू रे, आला मस्त आंबा भेटलाय रे,
गोड आहे का बघूया.
मला पण दे. मित्रांनो मस्त आंबा भेटलेला आहे, मस्त आंबट गोड असा आंबा आहे, छान लागतोय. आणि कोकणामध्ये आमच्या इथे म्हणजे तल कोकणामध्ये हापूस आंबे नाही भेटत, गावठीच आंबे तुम्हाला भेटतील आमच्या मुंबईमध्ये. आणि छोटी छोटी जांभळं भेटतील, जी मोठी जांभळं असतात ती आमच्याकडे नाही पिकत, जे छोटे आहेत तीच भेटतात आम्हाला. तो पाहू शकता सर्वजण एन्जॉय करतात. जांभळं कोण खातोय, कोण आंबे खातोय, भरपूर अशी एन्जॉय चालू आहे इथं. आणि रामदासच्या मुलाची देखील एन्जॉय चालू आहे. काय रे, काय खातो तू? हा काय रे, जांभूळ खातो? हा हसतो कसं बघ.
गोड आहेत का?
आता मनोजनी देखील इथे हजेरी लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मनोज देखील आलेला आहे.
त्याला फक्त आयती जामला पाहिजे फक्त खा.
फुकटचा खायला आलाय तो जांभला. इथं आम्ही जमा केली आणि तो फुकटचा खायला आला इथं. बघा मित्रांनो, चांगली अशी झाडी आहे आणि आमचा गाव देखील तुम्हाला आज दाखवतो. इथे आंबे देखील पडलेले आहेत. अविनाश गेलाय तिकडे, आंबे बघतोय तो. आणि पाहू शकता इथे झाडी बघा, घनदाट अशी झाडी आहे आमच्या गावाच्या शेजारी. आणि मित्रांनो पाहू शकता समोरच आमचा गाव आहे, दिसत असेल तुम्हाला, बघा तुम्ही. आणि तो गावाचा मंदिर देखील तुम्हाला दिसत असेल.
विश्वास विश्वास छान आंबा होतो.
तिथे आंबा पडलाय जालीमध्ये. विश्वास जा रे,
आंबा बघ, समजत नाही. मोठा झालाय आंबा.
एक थंड बाटली, पाण्याची बाटली आहे ना बघ.
पाणी घेऊन यायला पाहिजे होता रे आपण. मित्रांनो तुम्हाला बघायला भेटत असतील आंबे, बघा किती बाजलेत आंब्याला, भरपूर असे आंबे बाजलेत.
ते बघ तिथं पडलं बघ, ते बघ जा तिथं.
ए माया त्याला
ए ते बघ किती पडलं.
इकडे भास्कर आहे, अविनाश आहे, विश्वास चाललाय आंबे आतमध्ये जालीच्या आतमधून काढण्यासाठी. इकडे भास्कर चाललाय आतमध्ये.
आहे बघ तिथे शिकून पडलं.
काटे भरपूर आहेत मित्रांनो. विश्वास हे कुठे आहे रे आंबा, भेटला का?
हा ते बघ मोठ त्या झाली ते पडला बघ, तो बघ विश्वास पुढे.
बघा मित्रांनो कसे काट्यांच्या मधून गेलेत आतमध्ये आंबे काढण्यासाठी. इकडे भास्कर गेलाय,
समोर आहे पिंट्या तुझ्या पाठीमागे बघ ना.
ये ना तू, ये ना, तू जवळ आहे.
अ इकडे बघ माझ्याकडे, तेव्हा समजेल तुला.
इकडे इकडे समोर
हे बघ या झाली. अय माझीकडे बघ ना, झाली ते मागच्या. हा तिथंच हात घाल खाली त्या गाडीकडलाच. हा आता खाली आहे बघ.
भेटला का?
डोला असून माणूस आणला होतो.
तो
मूर्खा, तू समोर समोर करतोय.
भेटलेत मित्रांनो, मस्त आंबे भेटलेत.
पुढे ते बघ.
आता आम्हाला दहा पंधरा आंबे भेटलेत पिकलेले. चला मित्रांनो आता जातोय घरी. मस्त आता जेवणाचा टाइम झालाय, घरी जाऊन मस्त जेवण वगैरे करू सर्वजण. मस्त आता आंबे जांभळे खाऊन झालेत आपले. आणि तिथे आपल्या बाईक वगैरे लागलेले, सर्वजण जमा झालेले आहेत आता घरी जाण्यासाठी. चला तर मित्रांनो आता घरी गेल्यावर भेटू. चला एक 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 जण निघाले गाडी घेऊन मित्रांनो. चला चला मित्रांनो चाललोय आता घरी, पाहू शकता तुम्ही.
हा रस्ता जो आहे तो गावात जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. पूर्ण गाव दाखवतो तुम्हाला आज माझा. हा माझा घर मित्रांनो इथं. हा मंदिर गावाचा आमच्या, पाहू शकता तुम्ही. हा समोरच माझा घर आहे. ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. चला तर मित्रांनो.